मुंबई गोवा महामार्गालगत ओरोस येथे असलेलं अनधिकृत गादी कारखान्याचं बांधकाम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं पोलीस बंदोबस्तात आणि महसूल विभागाच्या सहाय्यानं JCB फिरवून पाडण्यात आलाय. पाहूया. मुंबई गोवा महामार्गालगत ओरोस येथे असलेलं अनधिकृत बांधकाम पाडण्यात आलं असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून अब्दुल हमीद सबुराती यांच्या मालकीच्या गादी कारखान्यावर कारवाई करण्यात आली आहे. हायवे लगत अनधिकृत बांधकाम काढून टाकण्यासाठी नोटीस देऊनही ते न हटवल्यामुळे अखेर कारवाई करण्यात आली. पोकलेन व जेसीबीनं अनधिकृत बांधकाम पाडून इमारत जमीनदोस्त करण्यात आली आहे. कोकण गादी कारखाना व स्टील फर्निचर दुकानावर पोलीस बंदोबस्त व महसूल खात्याच्या मदतीनं नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडून कारवाई करण्यात आली आहे.